नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार, तर हा दोन हजार चोवीसमधला पहिलाच गुरुवार आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीसुद्धा आलेली आहे. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, यामुळे आपण उद्या माता लक्ष्मीची पूजा ही करणारच आहे. त्याचबरोबर गुरुवार आहे, गुरुवार असल्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा आपण पूजा करणार आहे आणि या दिवशी कालाष्टमी आलेली आहे, त्यामुळे आपण कालभैरवांची सुद्धा सेवा आपण करणार आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर बघा, उद्या आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे सर्व दुःख, अडचणी, संकट हे दूर होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या गुरुवार आहे, तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी गाईला चणा डाळ ही आवर्जून खाऊ घालायची आहे. चणा डाळ ही गाईला खाऊ घातल्यामुळे सर्व देवदेवतांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला प्राप्त होत असतो. यामुळे आपल्या सर्व मनोकामना यासुद्धा पूर्ण होत असतात. सर्व अडचणीतून आपल्या मार्गसुद्धा मिळत असतो. यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी गाईला चणा डाळ ही खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमी आहे, यामुळे आपल्याला कुत्र्याला सुद्धा अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे, कारण कुत्र्याला कालभैरवांचं वाहन मानलं जातं. सनातन धर्मात देवांचे देव महादेव यांना विशेष महत्त्व आहे. महादेवाला कालाष्टमी तिथी ही समर्पित असते. कालाष्टमीला महादेवाचा अवतार असलेल्या कालभैरवांची पूजा ही केली जाते. दर महिन्याच्या कृष्ण पक्ष अष्टमीला कालाष्टमी जी आहे तर ती साजरी केली जाते. या तिथीला कालभैरव देवाचे व्रत आणि रात्री पूजा केली जाते. आणि ही जी कालाष्टमी आलेली आहे तर यावेळी दोन हजार चोवीसमधली पहिलीच कालाष्टमी चार जानेवारीला आलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील अडचणी या दूर होतात. त्याचबरोबर भगवान शंकरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो आणि यामुळे सर्व पाप आणि दुःखापासून आपली मुक्ती होते.
कितीही प्रखर पितृदोष जर आपल्या घरामध्ये असेल तर तो सुद्धा दूर होतो आणि आपलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होते. यामुळे घराची, मुलांची, पतीची सुद्धा प्रगती होते. यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, उद्या आपण स्वयंपाक करायला लागल्यानंतर न चपाती किंवा भाकरी आपण बनवणार आहे, त्यावेळेला पहिली भाकर आपण जी बनवणार आहे त्यावरती एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणाडाळ टाकून तर ती भाकरी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. आणि यानंतर दुसरी भाकरी आपल्याला बनवायची आहे आणि दुसऱ्या भाकरी आपल्याला बनवल्यानंतर काय करायचं आहे, ती भाकर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर ना आपला उजव्या हाताचं जे तर्जनी बोट आहे आणि जे मधलं बोट आहे, तर्जनी बोट म्हणजे करंगळीजवळचं जे बोट असतं ते बोट आणि हाताचं जे मोठं बोट असतं तर ते बोट, या दोन बोटं आपल्याला तेलामध्ये बुडवायचे आहेत आणि त्या भाकरीवरती अशी एक उभी लाईन आपल्याला ओढायची आहे किंवा पोळीवरती आपल्याला ओढायची आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला या भाकरीचे दोन तुकडे करायचे आहेत आणि हे आपल्या दोन रंगांच्या कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. एक काळ्या कुत्र्याला घाला आणि दुसरा इतर कुठल्या तांबड्या कलरचं कुत्रं असेल किंवा पांढऱ्या कलरचं कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. जर कुत्र्याने ही पोळी खाल्ली तर आपल्यावरती कालभैरवांचा आशीर्वाद हा आहेत आणि ते आपल्यावरती प्रसन्न झाले आहेत, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळाला आहे असं आपण समजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला दोन कलरचे कुत्रे हे भेटले नाही तर दोन सेम कलरचे कुत्रे असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही खाऊ घालू शकतात. जर कुत्र्याने त्या भाकरीचा वास घेतला आणि साईडला निघून गेला न खाता तर तुमच्यावरती भगवान कालभैरवांची कृपा ही नाही आहे. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आहेत, यामुळे तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये जी कालाष्टमी येते तर त्याचं व्रत तुम्हाला धरायला चालू करायचं आहे. यामुळे तुमचा पितृदोष हा सुद्धा दूर होईल. जर तुम्हाला ही भाकरी खाऊ घालणं शक्य नसेल तर कडू मोहरीचं तेल जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला जी उडदाची डाळ असते त्याचे भजे काढायचे आहेत आणि ते तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचे आहेत. हे भजे तुम्हाला खाऊ घालताना कुत्र्यासमोर ठेवल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहेत आणि तुमच्या देवघरातल्या तुमच्या गुरूंचं दर्शन हे तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय करणं शक्य झाला तर आवर्जून करा. या दिवशी तुम्हाला एक मोठी चपाती बनवायची आहे. चपातीचे समान चार भाग तुम्हाला करायचे आहेत. केल्यानंतर ना प्रत्येक चपातीवरती तुम्हाला थोडं थोडं गूळ ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातला एक भाग हा तुम्हाला गाईला द्यायचा आहे, दुसरा भाग तुम्हाला हा कुत्र्याला द्यायचा आहे आणि तिसरा भाग जो आहे तर तो तुम्हाला कावळ्याला द्यायचा आहे आणि चौथा जो आहे तर तो तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला द्यायचा आहे. असं केल्याने बघा आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या दूर होतात. प्रत्येक महिन्यामध्ये जी कालाष्टमी येते तर प्रत्येक महिन्यात कालाष्टमीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
करायला तुम्ही सुरुवात करा आणि चमत्कार बघा. तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही दुःख किंवा अडचणी, संकट हे कधीही येणार नाही आणि यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहायला सुरुवात होईल. आपल्या सर्व इच्छा यासुद्धा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.